मालेगावातील अजंग वडेलच्या चिमुकली ताईला न्याय नाही मिळाला तोवर तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना डोंगराळे गावात घडली आहे. याचं कारण लोकांची मानसिकता तर विकृत झालीच आहे, पण व्यवस्था सुद्धा दळभद्रीच. भावपूर्ण श्रद्धांजली यज्ञाताई तुला. हा स्टेटस, उद्या रॅली, परवा मेणबत्ती, नंतर मोर्चा, थोडे दिवस हळहळ, शेवटी निर्णय नाही. जीवन चिमुरडीचं संपलं, आईची कूस सुनी झाली, बापाचं कन्यादान अपूर्ण राहिलं आणि तिचे मोठे स्वप्न देखील तिच्या बरोबरच गेले. पण या घाणेरड्या कृतीला कुठंतरी प्रतिशोध घेतल्याशिवाय राहायला नाही पाहिजे. हे हरामखोर उद्या यांना जामीन भेटेल, कोर्टातून हे बाहेर निघतील आणि हे असंच चालू राहील. पण सगळ्या लोकांनी जागृत व्हायला पाहिजे आणि या दलिंदर, या हरामखोर लोकांना चौकात फाशी द्यायला पाहिजे, नाहीतर यांचा कायमचा बंदोबस्त करायला पाहिजे.